या नंदुरबार नगरीवर शिवसेनेचा भगवा फडकेल, हा मी या निमित्ताने विश्वास व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने आपल्याला माननीय खासदार शिंदे साहेबांना ऐकायचं आहे. मी आपल्याला विनंती आवाहन करणार आहे, यापूर्वी अतिशय चांगला विकास आपल्या या नंदुरबार शहराचा माननीय रघुवंशी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे काळजी करायचं काही कारण नाही, कारण नगर विकास विभाग हा माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच कडे असल्यामुळे या शहराच्या विकासासाठी जेवढा जेवढा निधी लागेल तो निधी त्या ठिकाणी निश्चितपणे उपलब्ध होईल, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. मला वाटतं की रघुवंशी साहेब, आपण बोलत असताना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संदर्भामध्ये म्हणजे यापूर्वी असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही ही वस्तुस्थिती आहे. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला झोपडीतला आलेला माणूस मुख्यमंत्री महोदयांना भेटल्याशिवाय परत जात नव्हता. मला वाटतं की रात्रीचे 4 वाजू दे, 5 पहाटेचे वाजू दे, त्या शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय माननीय एकनाथजी शिंदे साहेब तत्कालीन मुख्यमंत्री महोदय झोपायला जात नव्हते, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब तर प्रत्येक सभेत सांगतात की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा सह्या करणारा मुख्यमंत्री मी कधी पाहिलेला नव्हता. मला वाटतं की रघुवंशी साहेब, तुमच्या शब्दामध्ये थोडंसं मी अधिकचा भर या ठिकाणी घालू शकतो. तुम्ही म्हटलं की यापूर्वी असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही आणि भविष्यात पाहणार नाही, परंतु आजही जनतेला जर तुम्ही विचारलं की तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, तर आजही जनता सांगेल की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि काळजी करू नका, भविष्याच्या इतिहासामध्ये काय लिहिलेलं असेल परत एकदा या महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब करताना आपण सर्वजण त्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि म्हणून निश्चितपणे या शहराच्या विकासासाठी आपण सर्वांनी पॅनल टू पॅनल धनुष्यबाणाला आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो. आपलं सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.